मी SP Bankar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपणासाठी ध्यानाचा अभंग एक सुंदरसा असा नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कृपया आपण कुणी नवीन असतील माझ्या चॅनलवरती तर आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. अभंग सुंदर ते ध्यान उभे विटेवरी हा पंचवटीतील अभंग छानसा असा गोडवा आहे त्याच्यामध्ये. तर आपण आता समजावून घेऊया आपल्या हार्मोनियमच्या पेटीच्या सूरवरती. काळी चार कोमल स्वर ग ध नी. काळी चारमध्ये मित्रांनो आणि सुंदर असा अभंग आहे, सोपं नोटेशन आहे. ग ध नी कोमल आहेत. ग ध नी नी ग ध नी कोमल आहे. तर स्वर काळी चारचे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा नि ध प. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, रे रे ग ग सा सा ध ध नि नि सा सा. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. एक वैशिष्ट्य या चालीचं की प्रत्येक वेळेस दोन बटणं, प्रत्येक स्वर दोन वेळा दाबायचा आहे. प्रत्येक शब्दागणित दोन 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 वेळा दाबायचं. हे एक वैशिष्ट्य आहे. ते बघा कसं आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, रे रे ग ग सा सा ध ध नि नि सा सा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, रे रे ग सॉरी रे रे ग ग सा सा ध ध नि नि सा सा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. हे झालं पहिल्या अंतराचं. त्याचं उत्तरार्ध बघा. हा पूर्वार्ध झाला, आता उत्तरार्ध बघा. करकटे ठेवोनिया सारे ग प प म ग रे म ग रे सा. नोटेशन बघा. कर सारे कटेवरी ग प प म ठेवोनिया ग रे म ग रे सा. कर कटेवरी सारे ग प प म सारे ग प प म कर कटेवरी ठेवोनिया ग रे म ग रे सा ठेवोनिया ग रे म ग रे सा ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी सॉरी कर कटेवरी ठेवोनिया तुळसी हार गळा कासे पीतांबर. सेम नोटेशन सुंदर देण्यासारखं घ्यायचं. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. पुन्हा त्याचा उत्तरार्ध आवडे निरंतर करकटेवर सारखंच घ्यायचं. आवडे निरंतर हेची ध्यान, सारे ग प प म ग रे म ग रे सा. आवडे निरंतर हेची ध्यान, सारे ग प प म ग रे म ग रे सा. आवडे निरंतर निरंतर ग प प म निरंतर ग प प म हेची ग रे ध्यान म ग रे सा ध्यान ध्यान म ग रे सा. आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर. सेम पुढच्या पण चरणाला सेम नोटेशन आहे. मकर कुंडले मकर कुंडले तपती श्रवणी, मकर कुंडले तपती श्रवणी. रे रे ग ग सा सा ध ध नि नि सा सा, रे रे ग ग सा सा ध ध नि नि सा सा, मकर कुंडले तपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी. हे बघा, कंठी कौस्तुभमणी, सारे ग प प प म, कंठी कौस्तुभमणी, सारे ग प प प म, विराजित गरे मगरे सा, विराजित गरे मगरे सा, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. बघा, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख, पाहिना श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पीतांबर. सेम नोटेशन आहे, पहिल्या चरणासारखंच आहे. मित्रांनो, रियाज करा, नक्कीच आपणास वाजवायला जमल. चला तर आता आपण हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असतील तर कृपया आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला, तोपर्यंत आपण सर्व मित्रबंधू भगिनींना मी SP Bankar YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.